पुढची बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगर उद्योजक संतोष लड्डांच्या घरावरील दरोडा प्रकरणामध्ये एक मोठी माहिती समोर येते. एन्काउंटर केलेल्या अमोल खोतकरच्या बहिणीला पोलिसांनी अटक केली आहे. अमोल खोतकरची बहीण रोहिणी हिच्याकडे 22 तोळं सोनं सापडलंय. पोलिसांनी तिच्या घरी जाऊन झडती घेतल्यानंतर सोनं आणि 7 जिवंत काडतूसही जप्त केले आहेत. आठवड्याभरापूर्वी तिच्याच सांगण्यावरून दरोड्यात चोरी झालेले 30 किलो चांदी एका गॅरेजमध्ये ठेवलेल्या गाडीत सापडलं होतं आणि आता तिला अटक करण्यात आली आहे. तिच्या घरून 22 तोळं सोनं आणि 7 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आलेली आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, या सगळ्या प्रकरणामध्ये रोहिणीचा काय सहभाग होता?
आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या उद्योजक लड्डा यांच्या घरी पडलेल्या दरोड्याची चर्चा होती. त्याचं कारण होतं की या सगळ्या दरोड्यात 5.5 किलो सोनं आणि 32 किलो चांदी गेली होती. त्यानंतर यातील मुख्य आरोपी अमोल खोतकर जो होता त्याचं एन्काउंटर झालं होतं, त्यामुळे हा सगळा जो दरोडा आहे तो चर्चेत आला होता. आणि सुरुवातीपासून अमोल खोतकरच्या बहिणीवर पोलिसांना संशय होता. अनेकदा तिची चौकशी देखील करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी तिच्या चौकशीतून 30 किलो सोनं जे आहे तर पोलिसांना हस्तगत करण्यात आलं होतं आणि त्यानंतर देखील पोलीस रोहिणीची सतत चौकशी करत होते आणि त्यानंतर आता रोहिणीकडे 22 तोळे सोनं सापडलंय. यापूर्वी पोलिसांनी या 5.5 किलो सोन्यापैकी अर्धा किलो सोनं रिकव्हर केलं होतं, मात्र 5 किलो सोनं कुठे आहे याचा शोध घेत असताना 22 तोळे सोनं हे रोहिणीकडे सापडलेलं आहे. सोबतच तिची जेव्हा झडती घेतली त्यावेळेस 7 जिवंत काडतुसे देखील सापडलेले आहेत. आपण जर बघितलं तर याच रोहिणीचा भाऊ जो अमोल खोतकर होता त्याने पोलिसांवर गोळीबार केला होता आणि त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गोळीबार केला, त्यात त्याचा मृत्यू झाला होता. त्यामुळे ही 7 जिवंत काडतुसे देखील त्याची अमोल खोतकरचीच असावी असा संशय पोलिसांना आहे. पोलीस या सगळ्या प्रकरणात आता चौकशी करतायत. मात्र या अमोल खोतकरचा एन्काउंटर झाला होता, आता या सगळ्या प्रकरणात तिची बहीण रोहिणी देखील सहभागी असल्याचं आता यातून स्पष्ट झालंय आणि पोलिसांनी तिला अटक केलेली आहे.
नक्की, धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.